आपल्या चेहऱ्याचे सौंदर्य खुलवण्यासाठी ओठ महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. त्यामुळे ओठांची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. अशातच ओठांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण त्यावर lip balm लावतो. पण तुम्हाला माहित आहे का, हातांची बोटही तुमच्या ओठांचं सौंदर्य कमी करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. खरं तर आपण आपल्यापैकी बरेच जण आपल्या हाताच्या बोटांनी lip balm ओठांवर लावतात. यामुळेच ओठांचे सौंदर्य वाढवण्याऐवजी ते कमी होतं. त्याचबरोबर इन्फेक्शन होण्याचाही धोका वाढतो. आपण आपल्या नकळत हात न धुता इकडे तिकडे वावरलेल्या हातांनी lip balm आपल्या ओठांना लावतो, जे आपल्या आरोग्यासोबतच सौंदर्यासाठीही हानिकारक ठरू शकतं. अशातच सर्वात आधी आपले हात व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतरच तुमच्या ओठांवर lip balm लावा. हाताच्या बोटांनी lip balm लावल्याने काय होतं जाणून घेऊयात. lip balm लावल्याने ओठांची कोरडी पडलेली त्वचा रिपेअर होण्यास मदत होते, तसेच ओठांच्या सौंदर्यातही भर पडते. अनेकदा आपण प्रवासात किंवा ऑफिसमध्ये पर्समधून लिप बामची डब्बी काढतो आणि हाताच्या बोटांनी तो ओठांवर लावतो. पण तुम्ही कधी एक गोष्ट लक्षात घेतली आहे का, त्यामुळेच तुम्हाला किती प्रकारचं इन्फेक्शन होऊ शकतं. हाताच्या बोटांनी lip balm लावून तुम्ही स्वतःच अनेक आजारांना निमंत्रण देत असता. आपण दिवसभरामध्ये अनेक कामं करत असतो. याच दरम्यान आपल्या हाताच्या बोटांवर अनेक प्रकारचे बॅक्टेरिया चिकटतात. हे बॅक्टेरिया इतके छोटे असतात की ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. तुम्ही फक्त विचार करून पहा, आपण दिवसभरात टॉयलेटचा दरवाजा, हँडल किंवा फ्लशचा वापर करतो. तसेच आपण आपले हात इकडे तिकडे देखील वापरतो आणि त्यानंतर लगेच आपल्या हाताच्या बोटांनी लिप बामचा वापर करतो. त्यानंतर हेच बॅक्टेरिया तोंडातून शरीरामध्ये प्रवेश करतात आणि तुम्हाला आजारी करतात. एवढंच नाही तर आपला मोबाईलही दिवसभर आपल्या हातात असतो. तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल, आपल्या मोबाईल स्क्रीनवर टॉयलेट सीट एवढेच बॅक्टेरिया चिकटलेले असतात. कधी कधी मोबाईल हातात असताना आपल्या लक्षात येतं की आपले ओठ कोरडे पडलेत. आपण आपल्या त्याच हाताने lip balm ओठांवर लावतो. तुम्हाला ओठांवर lip balm लावण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे पाहूयात. जर तुम्ही हाताने lip balm लावत असाल तर लगेचच तुमची ही सवय बदला. त्याऐवजी तुम्ही स्टिक असलेला lip balm वापरू शकता. जर तुम्ही स्टिक असलेला lip balm लावण्यासाठी कम्फर्टेबल नसाल तर lip balm लावण्यासाठी तुमचा हात स्वच्छ करा आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा lip balm ओठांवर लावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.